कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोफत आणि महत्त्वपूर्ण मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. वेरळ येथील समर्थ कृपा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सोळा नोव्हेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. या शिबिरात महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भाष्यकार आणि मार्गदर्शक माधव अंकगले यांनी दहावी नंतर काय या विषयावरती विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना परीक्षेला आत्मविश्वासाने कसे सामोरे जावे तसेच अपयशानंतर खचून न जाता पुन्हा प्रयत्न करण्याचे आवाहन केले आहे. सोबतच गणित विषयावरती नागेंद्र सिंग, विज्ञान विषयावरती आदर्श गौरव आणि विनोद कुमार सिंग तर इंग्लिश विषयावरती जास्मिन देसाई मॅडम यांनीही विद्यार्थ्यांना उपयुक्त टिप्स दिल्या. विद्यार्थ्यांच्या आकलन क्षमतेची चाचणी घेण्यासाठी यावेळी एक विशेष बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच एम सी क्यू आधारित परीक्षेचेही आयोजन करण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिराला खेड, चिपळूण, रत्नागिरी आणि शृंगारतळी परिसरातील विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिलाय. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसाठी आणि पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी योग्य दिशा मिळाली असे आयोजकांनी सांगितले.
आज स श्री समर्थ कृपा न्यू ज्युनियर कॉलेज यांनी आयोजित केलेले दहावी दहावीनंतर काय करायचं हे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं. सर्व शिक्षकांनी आम्हाला सर्व विषयाचे सर्व विषयाची प्रश्नपत्रिका कशी सोडवायची हे सांगितलं. अंकगल्ले सर यांनी आम्हाला दहावीनंतर काय करावं व दहावीची परीक्षा उत्तीर्ण कशी व्हावी यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलं.
आज मी न समर्थ कृपा इंग्लिश मीडियम येथे सेमिनार अटेंड करण्यासाठी आली होती. या सेमिनारमध्ये आम्हाला दहावीच्या नंतर, दहावी झाल्यानंतर काय करावे किंवा दहावीच्या बोर्ड एक्झामसाठी काय करावे यासाठी योग्य ते मार्गदर्शन केले. यासाठी यासाठी समर्थ कृपा इंग्लिश मीडियमचे मी धन्यवाद मानते.
Hello everyone, I am Bushra Lalu from Guhagar. Today I am here in S S K M School, Khed, Veral with my two schools, Ali Public School, Shringartali and P N K English Medium School, Margatamane, to attend a session over here for Standard ten. Uh, Madhav Uncle K sir, who have encouraged and guide us on a basis of, uh, all knowledge based on Standard ten. All other faculties also have encouraged and guide us on different subjects. So this session was very interactive, very powerful and very motivating.
आज समर्थ कृपा वेरळ या ठिकाणी इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना जे मार्गदर्शन शिबिर सेमिनार चालू ठेवलेलं होतं, त्यामध्ये आमच्या शाळेतील new English school Ambavade high school या शाळेतील चव्वेचाळीस विद्यार्थी उपस्थित आहेत. तर या सेमी सेमिनारचा फायदा विद्यार्थ्यांना दहावीनंतर पुढे काय, त्याचबरोबर दहावीचे पेपर कसे सोडवावे याचे उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यामुळे निश्चितच या विद्यार्थ्यांना दहावीचे पेपर सोडवताना त्याचा फायदा होणार आहे.
आज S S K E M या प्रशालेमध्ये दहावी नंतर काय या विषयावर विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स अंतर्गत मार्गदर्शन शिबिर किंवा मेळावा ठेवलेला होता. याचा नक्की जे ते जमलेल्या सर्व दहावीच्या विद्यार्थ्यांना इयत्ता दहावी हे वर्ष अत्यंत महत्त्वाचं आहे आणि याच्या या दहावीच्या वर्गा वर्षामध्ये परीक्षेला सामोरं जाताना कशी तयारी करायची आणि दहावीनंतर काय करायचं या दोन्ही विषयांवर तज्ज्ञ व्याख्यात्यांचे मार्गदर्शन झाले. या वेरळ परिसरातील एकंदरीत खेड, चिपळूण, गुहागर येथील विविध विद्यालयातून विद्यार्थी आले होते, त्यांचा लाभ घेतला. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन करण्यामध्ये या संस्थेचे संस्थापक आदरणीय पाष्टे सर आणि त्यांचा संपूर्ण चमू जो काम करत होता, नक्कीच विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी, दहावीमधील त्यांच्या यशासाठी नक्कीच याचा फायदा होणार आहे.